श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी येथे जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत. त्यातील एक बांगडी तुटलेली आहे, ती फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा आपण रियूज करूया. येथे मी हे आरशे घेतलेले आहेत, छोटे छोटे आरशे आहेत, तुम्ही पाहू शकता. गोल्डन मण्यांचे चेन घेतलेले आहे. हे सर्व आपण बांगडी चिटकवण्यासाठी फेविकॉल घेतलेला आहे व निळ्या कलरचा गोंड्याचा दोरा, सिल्क थ्रेड याला म्हणतात. आपण गोंडे वाप बस साडीला बसवण्यासाठी हाच दोरा वापरतो. चला तर आपण गोट तयार करूया. त्यासाठी आपण ह्या ज्या हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत प्लॅस्टिकच्या, त्या एकमेकींना चिटकवून घेणार आहोत. फेविकॉलच्या मदतीने आपण चिटकवायचे आहेत. फेविकॉल आपण येथे जास्त वापरणार आहे. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे फेविकॉल आपण जास्तच वापरायचा. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे गोट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर सुंदर असे गोट आहेत, वेगवेगळे डिझाईनचे व वेगवेगळ्या कलरमधून केलेले आहे. येथे मी निळ्या कलरचा दोरा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही दोरा वापरू शकता. एक वही किंवा पुठ्ठा घ्यायचा आहे. त्या वहीला किंवा पुठ्ठ्याला आपण या धाग्याचे तीस वेढे घ्यायचे आहेत व तीस वेढे घेतल्यानंतर ना अजून एकदा तीस वेढे, असे दोन वेळा तीस वेढे घ्यायचे आहेत व ते आपण त्या बांगडीला व्यवस्थित असे गुंडाळणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण याच्या टोकाला फेविकॉल चिटकवून घेत आहोत, म्हणजे ज्यावेळेस आपण हा धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस तो धागा पांगत नाही किंवा त्याचा गुंता होत नाही. आपल्याला व्यवस्थित असा तो धागा बांगडीला गुंडाळता येतो. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर सुंदर डिझाईनचे गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू मी आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती आहेत. आपण फेविकॉलच्या मदतीने हा धागा इथे बांगडीला चिटकवून घेतलेला आहे. आता आपण हा धागा व्यवस्थित असा एकसारखा बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची फिनिशिंग छान येते, दिसायलाही बांगडी आपली खूप छान दिसते. धागा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा, तुमच्या साडीला ड्रेसला जसा मॅचिंग असेल तसा वापरा. मी इथे निळ्या कलरचा धागा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सोपी पद्धत आहे घरच्या घरी गोट तयार करायची. आपल्याकडे हिरव्या बांगड्या भरपूर असतात, आपण त्या तशाच ठेवून देतो किंवा वापरलेल्या बांगड्या फेकून देतो. त्या फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा रियूज कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत. जुन्या बांगड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दरवाजासाठी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. तोरणाचे व्हिडिओ, ब्लाऊज पीस व हिरव्या बांगड्यांपासून आपल्या घरातील शिल्लक बांगड्यांपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत.
हे पहा, आपण या बांगडीला धागा व्यवस्थित सगळीकडे गुंडाळून घेतलेला आहे संपूर्ण बांगडीला व आता आपण त्याच्यावरती एक आरसा चिटकवून घेतलेला आहे आणि ही जी गोल्डन मण्यांची चेन आहे ती आपण याला गोलवेड्यावरती याचा सर्कल करणार आहोत. गोलवेड्यावरती आपण ती चिटकवून घ्यायची आहे व कट करून घ्यायची. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार चार ठिकाणी किंवा पाच ठिकाणी अशा आरसे चिटकवून डिझाईन तयार करायचे आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण असे ठराविक थोडे थोडे अंतर सोडून आरसे चिटकवायचे व गोल्डन मण्यांची चेन चिटकवून कट करून फेविकॉलने व्यवस्थित, फेविकॉल आपण इथे जास्तच वापरायचा, ट्रान्सपरंट असल्यामुळे तो नंतर न दिसत नाही. बांगडीची डिझाईन खूप सुंदर अशी वाटते. मी याआधीसुद्धा कवड्यांच्या कवड्या बांगडीला चिटकवून खूप छान अशी डिझाईन बांगडीची केलेली आहे, गोटची डिझाईन, तीही तुम्ही पाहू शकता. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मैत्रिणींनो, आपण आपल्याकडे घरात ब्लाऊज पीस असतात किंवा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड असते, त्यापासून ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल कसे तयार करायचे, दरवाजासाठी वेगवेगळे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. ताटावरच्या रुमालाचे वीस प्रकार दाखवलेले आहेत व तोरणाचेही पंधरा ते वीस प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. आपल्या कागदी चहाच्या कपापासून सुद्धा खूप छान असे मी दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेलं आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोही व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने ही आपण अशी बांगडी आज डिझाईन केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.